मन मंदिरा गजर भक्तीचा.
करावं तेवढं कौतुक थोडं आहे. लक्षात ठेवा, सर्वात घाण जर ग्राम निवडणूक कोणती असेल तर ग्रामपंचायतची आहे. कारण इथं जर एकदा संबंध बिघडले तर ते आयुष्यभर संबंध दुरुस्त होत नाहीत. पण तुम्ही चांगला निर्णय घेतला, अतिशय महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. विकास कशाचा करा, ऐका, विकास नात्याचा करा, विकास संबंधाचा करा, विकास प्रेमाचा करा. लगा तुमचा काचेचा बंगला आहे पण तुमच्या दारात कोणी सुद्धा उभं राहत नसेल तर या विकासाला काय करायचं महाराज? तुमचं फाटकं घर असू द्या, झोपडं असू द्या, त्या झोपड्यात प्रेमानं दहा लोकांनी येऊन बसावं, याच्यापेक्षा मोठा विकास दुसरा कोणताच नाही. अतिशय सुंदर तुम्ही हे निर्णय घेतला आणि या लॉकडाऊनच्या काळात एवढा तुम्ही सुंदर सप्ताह करून दाखवता महाराज. या कोरोनाच्या काळात अनेक संकटं माणसावर आली, काही वाईटही झालं, काही चांगलंही झालं. पण या लक्षात ठेवा दादा महाराज, चायनाच्या सगळ्या गोष्टी डुप्लिकेट आहे, बरोबर नाही सोमा? चायनाचं गोष्ट वस्तू चालली चालली नाही तर फेकून द्यायची. चायनाच्या सगळ्या गोष्टी डुप्लिकेट आहे, पण एवढा रोगच कसा ओरिजिनल पाठवला काय माहिती. जायता मार्ग नाही महाराज, आहे का नाही? मी तर असं म्हणतो, जोपर्यंत मास्क लावून लावून नाक चीन सारखं चपट होत नाही तवर हे काय जात नाही का. काय सांगावं या कोरोनाला लक्ष. फक्त या कोरोनाने एक चांगलं केलं महाराज, दास वास दारूचा येतो का सॅनिटायझरचा येतो बायकोला कळायचंच बंद झालं. किती पिऊन आलं तरी म्हणत औषध लावलंय औषध. हां, लक्षात ठेवा, कोरोनानं एवढं एक चांगलं केलं. काही गोष्टी कोरोनानं चांगल्या केल्या. काय चांगलं केलं कोरोनाने ऐका, ज्याला कधी परिवाराला वेळ देता येत नव्हता अशा माणसाला भरपूर परिवाराला वेळ देता आला. अरे काय चांगलं केलं कोरोनाने ऐका, मला चांगलं सांगायचं वाईट नाही सांगायचं. काय केलं कोरोनाने चांगलं ऐका, दुरावलेले माणसं जवळ आणले हे कोरोनाने आणले. दुरावलेले माणसं जवळ जर कोणी आणले असतील तर कोरोनाने आणले. पाहिजे तेवढी तुम्हाला झोप मिळाली, पाहिजे तेवढं तुम्हाला वेळेवर जेवण, घरच्या जेवणाची किंमत कळाली. सहा महिन्याचं राशन पुन्हा खाल्ल्याला जागा, खाल्ल्याला जागा, काय सहा महिन्याचं राशन फुकट भेटलं, कशामुळं? कोरोनामुळं. कोणी तब्येत वाढून घेतली कशामुळं? कोणी कमी करायची कमी करून घेतली कशामुळं? कोरोनामुळं. ज्याला मुलीचं लग्न करायचं होतं, एखादा एकर विकायची वेळ होती, ते वाचले पैसे कशामुळं? कोरोनामुळं. ते पैसे वाचले कशामुळं? एखाद्याच्या मुलीला दहा वीस हजाराचं भांडं द्यायचं होतं गिफ्ट, ते पैसे वाचले कशामुळं? एखाद्याच्या सावडाय मातीला हजार पाचशे लागत होते, ते वाचले कशामुळं? बोला बोला बोला, कोरोनामुळं. बरोबर आहे ना? बिना मंडपाचं लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? कोरोनामुळं. बिना बँडचं लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? कोरोनामुळं. बिना घोड्याचं घोड्याचं लग्न होऊ शकतं.
नाही कळलं कशामुळं? कोरोनामुळं कळलं महाराज. कमी माणसात लग्न होऊ शकतं, कशामुळं कळलं? कोरोनामुळं. अरे एवढंच नाही, जी लग्नात टाकाटाकी असते त्याची पक्की जिरली, कशामुळं? कोरोनामुळं. जी वरमाय म्हणायची मला कुरडई नाही आणि पापड नाही, तिचा घरीच पापड झाला, तिला जायचं कामच पडलं नाही, झटका आणायचं काम पडलं नाही, कशामुळं? कोरोनामुळं. नवरी हे बघा, मामा असला तरी चालतो, नसला तरी चालतो, कशामुळं कळलं? कोरोनामुळं. मायबाप असले चालतात लग्नाला, नसले तरी चालतात, कशामुळं कळलं? कोरोनामुळं. बऱ्याच गोष्टी कोरोनानं चांगल्या केल्या. जे आठ दिवसाला आजारी पडायचे त्याचा तर दवाखानाच बंद झाला. बाबा तुम्ही तर आजारी पडा, आता बरं वाटतंय, आता काय त्याला माहिती आहे, आता दवाखान्यात गेले की चौदा दिवस तिकडेच मुक्काम आहे. कशामुळं? कोरोनामुळं कळलं महाराज. लक्षात ठेवा, छोटे मोठे आजार बंद केले या कोरोनाने. अरे घरच्या अन्नाची किंमत कळाली. आणि का सांगेन मी तुम्हाला, जे जास्त हवेत होतं ना हवेत, ते जमिनीवर जर कोण आणलं असेल तर कोरोनाने आणलं. पंचवीस तीस कोट आहेत माझे, जास्त बी असतील, पण चार महिने एक बी घालायचं काम पडलं नाही महाराज. लक्षात ठेवा, महिन्यात तीस नाही साठ सत्तर कीर्तन, साठ पन्नास साठ कीर्तन मला राहायचेच. आता पाच जरी झाले तरी समाधान वाटतं. हे समाधान जर शिकवलं असेल तर कोरोनाने शिकवलं. कमी पैशात जगता येतं हे कोरोनाने शिकवलं. कमी गरजेत जगता येतं हे कोरोनाने माणसाला शिकवलं. स्वच्छ राहायला कोरोनाने शिकवलं. लक्षात ठेवा, कोरोनाने काय काय शिकवलं. जे मुंबई पुण्याला साहेब होतं ना, लई आय टीत राहायचं, ते लॉकडाऊनमध्ये गावात येऊ लागलं. त्याला वाटलं आपल्याला गावात कोण अडवतंय, गावातलं फाटकं बी म्हणे चौदा दिवस शेतात, त्याची नशाच उतरली महाराज. लक्षात ठेवा, हे कशामुळं झालं? कोरोनामुळं. पण ऐका, अजून एक सांगेन मी तुम्हाला, ज्या माणसाला लोकांना गावात यायला कोरोनाच्या काळात अडवलं, त्याच माणसाला आता गावात आणण्यासाठी लोकांच्या स्पर्धा सुरू होतील ग्रामपंचायतमुळं. कळलं माझं बोलणं? आता या कोरोनावर लस आली, नेमकीच लस आली, बरोबर आहे. पण ही लस आल्यावर पहिली जर कोणाला द्यावी तर गावातल्या काड्या करणाऱ्याला द्यावी महाराज. ते मेले तर गाव सुरक्षित आणि वाचले तर लस सुरक्षित, बाकी दुसऱ्याला देऊन फायदा नाही. लक्षात ठेवा, कोरोनाने बऱ्याचशा गोष्टी चांगल्या केल्या असतील, म्हणून काहींना वाईटही दिवस आले असतील, पण काही चांगलं सुद्धा केलं. ऐका, अरे जगातले सर्व व्यवसाय नोकऱ्या जाऊ शकतात, पण परमनंट नोकरी फक्त शेतकऱ्याचीच राहू शकते, हे कोरोनाने कळून दिलं. सर्व नोकऱ्या सर्व व्यवसाय बंद पडू शकतात, पण शेती व्यवसाय बंद पडू शकत नाही, हे कोरोनानं जाणून दिलं. जे म्हणतात ना आम्हाला पोरगा जावाई शेतकरी नाही पाहिजे, त्यांना हे कळलं असेल या कोरोनाच्या काळात की एकच व्यवसाय शेती हा आहे की त्याला कोणी बंद करू शकत नाही, आणि त्यानं बंद केलं की जगाला उपवाशी मरायला वेळ लागणार नाही. म्हणून एकच सांगेल, आजचा दिवस उद्या बदलणार आहे, टेन्शन घेऊ नका महाराज. आज जो आहे तो उद्या दिवस राहीलच असं नाही. म्हणून म्हणतात ना, अदिस जातील दिस येतील, भोग सरल, सुख होईल, दिस जातील दिस येतील, भोग सरल, सुख होईल, कोरोना जाईल, लॉकडाऊन जाईल, अनलॉक होईल, असं म्हणावं लागेल आपल्याला. या आशावादी जीवनात आपण जगा आणि या जीवनाचा आनंद घ्या. म्हणतात आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आपल्या जीवनाचा आनंद सुगंधासारखा दरवळला पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून आनंदी जगा, टेन्शन घेऊन जगू नका. काय कोरोनानं वाईट केलं सांगा? आपण जन्माला आलो तेव्हा अंगावर कपडे होते का आपल्या? बोला ना, नव्हते. आता अंगावर कपडे, मग आपण फायद्यात आहे का तोट्यात आहे? फायद्यात आहे महाराज. काय वाईट केलं लक्षात ठेवा. म्हणून लक्षात घ्या, अरे लक्षात घ्या, ज्या पोरानं मुंबई पुण्याचं घर कधी मायबापाला दाखवलं नाही, त्याच मायबापानं पोराला गावात घेण्यासाठी गावातल्या सर्वांसोबत भांडणं केली. हे कोरोनानं मायबापाची किंमत कळून दिली. म्हणून एकच सांगेल, आपल्या लेकरांवर संस्कार टाका. भूक लागली एवढी खाणं प्रकृती आहे, भूक लागली याच्यापेक्षा जास्त खाणं विकृती आहे. पण आपल्याला भूक असताना आपल्या ताटातली अर्धी भाकर दुसऱ्याला खाऊ घालणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. या संस्कृतीला आपण जपा. भारत हा संस्कृती प्रधान देश आहे महाराज. इतर देश जेव्हा भारताकडे पाहतात तर भारतात पाहण्यासारखी फक्त संस्कृती आहे. मला एकाने सांगितलं, म्हणे महाराज विदेशात एका छोट्याशा लंडन शहरात पाचशे सिनेमा थिएटर आहेत. विदेशात एका छोट्याशा लंडन शहरात पाचशे सिनेमा थिएटर आहेत. त्याला म्हणलं, दादा विदेशात जर एका छोट्या शहरात पाचशे सिनेमा थिएटर असतील तर भारतामध्ये एका छोट्याशा वृंदावन गावात पाच हजार मंदिर आहेत. हा भारताचा इतिहास. भोगवादी देश की तुलना भक्तिवादी देश से नहीं हो सकती है, वासनावादी देश की तुलना उपासनावादी देश से नहीं हो सकती है. आपण भोगवादी देशात नाही महाराज, आपण भक्तिवादी देशात आहोत. आपण वासनावादी देशात नाही, आपण उपासनावादी देशात आहोत. पण आपण आपल्या देशाबद्दल, धर्माबद्दल स्वाभिमान बाळगा. ज्या शंभू राजाने, ज्या शिवाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी मरण पत्कारलं, त्या धर्मात जन्म घेतलेले आपण माणसं आहोत. एका वाक्यात शिवाजी नावातली ताकद सांगेल ऐका. तेहतीस कोटी देवाची अब्जावधी मंदिरं आहेत, पण प्रत्येकाच्या हृदयंदिर केलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
केलेल्या कर्माची पावती आहे. एक म्हणे महाराज तुम्ही कीर्तनात शिवाजी महाराजाबद्दल बोलता, शिवाजी महाराज काय देव होते का? त्याला म्हणलं दादा शिवाजी महाराज देव होते का नाही मला सांगता येणार नाही, पण शिवाजी महाराजामुळं मंदिरातला देव सुरक्षित राहिला एवढं मी गॅरंटीनं सांगू शकतो. मंदिरातला देव सुरक्षित मिळत असेल तर हे उपकार राजांचे. बायकोसाठी महल बांधणारे खूप मिळतील, आईच्या स्वप्नाचं स्वराज्य उभं करणारा एकच राजा होऊन गेला, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून म्हणून सांगेन मी तुम्हाला, या महापुरुषाला लोकांना जातीत वाटलं. शिवाजी महाराज मराठ्याचा, भगवान बाबा वंजाऱ्याचा, सावतामाळी माळ्यांचा, नरहरी सोनार सोनारांचा, रोहिदास चांभार चांभाराचा, महाराणा प्रताप रजपूताचा, बाळूमामा धनगराचा, बसवेश्वर वाण्याचा, सेवालाल बंजाऱ्याचा, बिरसा मुंडा आदिवाशाचा. या महापुरुषाला लोकांना जातीत वाटून टाकले. जातीत वाटल्या जाऊ नका, लक्षात ठेवा. मी म्हणेल तुम्हाला, महापुरुषांनी कधी जातीवाद केला नाही. भीमसिंह महाराज राजपूत हे गडाचे दुसरे गादीचे वारस होते महाराज. भगवान बाबांना जातीवाद केला असता तर भीमसिंह महाराज राजपूत गादीवर बसले नसते, लक्षात ठेवा. म्हणून परमार्थ करत असताना या गोष्टी पाळणं फार गरजेचं आहे. मला आनंद वाटला बघा, अतिशय सुंदर तुमच्या गावात कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पण ज्या भगवान, आपण भगवान बाबा होऊ शकत नाही, आपण शिवाजी महाराज होऊ शकत नाही, आपण चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करा. आपण भगवान बाबा होऊ शकत नाही, आपण शिवाजी महाराज होऊ शकत नाही, आपण चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करा, आपण चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करा. बन न सके भगवान अगर तुम, कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान बनो तुम, नहीं कभी हैवान बनो. म्हणतात ना, सदाचार अपना न सके तो पापो में पग मत धरना. चालेल, पण काटे होऊन कोणाच्या रस्त्यामध्ये पडू नका. देव नाही होता आलं तर चालेल, पण देव माणसांना मात्र त्रास देऊ नका. घर नाही बांधून देता आलं तर चालेल, पण कोणाचं झोपडं जाळू नका. सांगू तुम्हाला रोज एक सांगेल, हर रोज हर रोज इंसान मंदिर जाय. रोज माणसं मंदिरात गेले तरी काही लय फरक पडणार नाही महाराज. भग पत्थर के मूरत के सामने दिया जलाने की जरूरत नहीं मेरे साहब, किसी का दिल न जले बस इतना ख्याल रखना. पूजा से लक्षात ठेवा, एखाद्याचं हृदय जर आपण जाळत असाल तर याच्यापेक्षा दुसरं मोठं पापच नाही महाराज. म्हणून लक्षात घ्या बघा, हर रोज इंसान मंदिर जाए, ये हर रोज इंसान मंदिर जाए ये जरूरत नहीं. कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहाँ भी जाए मंदिर वहाँ बन जाए. आपण जाऊ तिथं मंदिर उभं राहिलं पाहिजे. ज्याला आपण भगवान गड म्हणून ओळखतो तो साधारण डोंगर होता महाराज, पण भगवान बाबा तिथं गेले आणि धौम्य गडाचा भगवान गड झालं आणि तिथं मंदिर उभं राहिलं. जाईल तिथं मंदिर उभं राहावं याला कर्म म्हणतात. या कर्माची आज गरज आहे. मेल्यावर काही मागं राहणार नाही. कपडे जाळून टाकणार, राख नेऊन टाकणार, हाडं नेऊन टाकणार. तुमच्या इकडं कुठं नेऊन टाकतात हाडं?
बोला ना, तुमचे नेले नाही का अजून? बरोबर, नेल्यावर तुम्ही सांगायला यायचे नाही. पैठणला आमच्या गावात एका पोरान बापाचे हाडं काशीला नेले होते. त्याला म्हणलं का रे बापाच्या हाडं एवढ्या लांब काशीला नेऊन कशाला टाकले? तो म्हणे महाराज या नालायकाच्या हाडाचा वारा पुन्हा महाराष्ट्रात आला नाही पाहिजे. एवढं लोकांचं चांगलं केलं म्हणे यानं. एवढं चांगलं एवढं वाईट कर्म जीवनामध्ये करू नका, काहीतरी चांगलं करा. यानं कधी गावचा सप्ताह नीट होऊ दिला नाही, मंदिराचं बांधकाम होऊ दिलं नाही, एवढं तिरस्कृत जीवन जगावं याच्यासाठी नरदेह मिळालेला नाही. आला या नरदेहात काहीतरी चांगलं करा. जन्म मिलना भाग्य की बात है, मृत्यु होना समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में जीवित रहना ये किए हुए कर्मों की बात है. मेल्यानंतर सुद्धा लोकांच्या हृदयात घर करून राहणं ही केलेल्या कर्माची पावती आहे. म्हणून चांगलं कर्म करा, चांगलं वागा. याच्या नंतरचा क्षण आपल्या हातात नाही महाराज. नाही म्हणून दादा जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागा. एकमेकासोबत वैर असेल तर या मंडपात सोडून द्या. एकमेकासोबत भांडण झालं असेल, पटत नसेल, कुणीतरी मोठं व्हा, कुणीतरी लहान व्हा आणि या ठिकाणी या मंडपामध्ये सोडून द्या. काही सोबत येणार नाही बघा. आपण प्रेमानं ज्याला चार शब्द बोललो तेवढेच एखाद्याच्या आठवणीत राहणार आहेत. बाकी याच्यापेक्षा काही नाही महाराज. तुम्ही या कोरोनात अनुभव घेतला ना, संपत्ती कामाची आहे, ना इस्टेट कामाची आहे, ना मान प्रतिष्ठा कामाची आहे. जे प्रेमानं आपण एकमेकासोबत राहिलो तेवढंच कमी पडतं, बाकी काही कमी पडत नाही. म्हणून विनंती आहे सर्वांना प्रेमाने आपण सोबत घ्या, सर्वांना घेऊन चाला, एवढीच जाता जाता विनंती करतो. या ठिकाणी साडेदहा वाजले, बरोबर वेळ संपला आणि या ठिकाणी वाणीला विराम. पुन्हा एकदा दोन्ही मृदंगाचार्य विठ्ठल महाराज, योगेश महाराज, भगवान महाराज, दादा महाराज, प्रकाश महाराज, सोमनाथ महाराज, आमचे दादा दानापूरवरून रामेश्वर दादा, कधीच आमची भेट नाही पण रोज त्यांचा मॅसेज असतो, फोन असतो आणि काही नाही, पण अतिशय सुंदर स्वभाव, परमार्थाची आवड आहे. मला फोन केला, म्हणे महाराज येणार आहात, आपण म्हटलं हो भेट होईल. तेही या ठिकाणी आहेत. मराठी हॉटस्पॉटवाले तेही तत्पर या ठिकाणी आहेत, त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. श्रोत्यांनासुद्धा धन्यवाद. सर्वांच्या चरणी सेवा समर्पित. आणि या ठिकाणी वाणीला विराम. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मन मंदिरा गजर भक्तीचा.